त्या त्यांच्या त्या स्पॉटपासनं साधारण एक वीस पंचवीस फूट अंतरावरती ना एक बाई ह्या साईडनी ह्या टोकावरनं त्या टोकावर चालत गेली.
ओके.
आमचा एक मित्र आहे अक्षय, तर त्याला बेसिकली ट्रेकिंग आणि कॅम्पिंगची खूप आवड आहे. आणि आम्ही दोन हजार चौदा पंधरापर्यंत बऱ्याच वेळा एकत्र काही कुठल्या ना कुठल्या प्रोजेक्टच्या निमित्ताने भेटायचो.
हं.
पण दोन हजार पंधरा नंतर ना त्याचा कॉन्टॅक्ट ऑलमोस्ट बंद झाला. तर तो रिसेंटली दोन हजार पंचवीस सव्वीसला एक वर्षभरापूर्वी आम्हाला भेटला एका इव्हेंटमध्ये. तेव्हा असे बरेच वेळ आम्ही गप्पा वगैरे मारल्या. तर त्याला विचारलं आम्ही की तुझे आजकाल म्हणजे जे काही ट्रेकिंगचे किंवा कॅम्पिंगचे वगैरे काय काय अनुभव असतील तर सांग.
हं.
तर तो बोलला, अरे मी ते कॅम्पिंग वगैरे सगळं बंद केलं, दहा वर्ष झाली बंद करून टाकलं. तर मी म्हटलं, अरे तुझं तर पॅशन होतं एवढं, तुला आवडायचं सगळं, तर तू अचानक का असं बंद केलं?
हं.
तर तेव्हा त्यांनी हा किस्सा सांगितला की त्याच्या मागे खूप मोठं रिझन झालं आणि मी धडा घेतला त्यातनं की अशा गोष्टी नाही करायला पाहिजे.
हं.
सो त्याने सांगितलं की त्याचा एक मित्र आहे, त्याचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी त्याचं गाव आहे. तर त्यांनी ह्याला रिक्वेस्ट केली की तू आमच्या गावात पण ये ना कॅम्पिंग करायला, ट्रेक करायला वगैरे वगैरे, तर तिथे पण आपण एखादा स्पॉट शोधूया आणि आम्हाला पण तुझ्यासोबत ट्रेकिंग किंवा कॅम्पिंग करायला आवडेल असं.
ट्रेक करायला. ट्रेक.
तर मग त्याच्या रिक्वेस्टवरती तो सिंधुदुर्गला पोचला. तर त्याचं कोकणात जाणं व्हायचं पण एकदम फ्रिक्वेंटली व्हायचं नाही, असं खूप रेअरली जायचा तो.
हं.
तर त्याच्यासोबत त्याचे दोन मित्र होते आणि हा जो त्याचा मित्र होता साहिल म्हणून जो गावातला होता तो, तर ते तिघं आणि हा एक साहिल असे चौघ जण गावाला भेटले.
हं.
तर साहिलचा जो मामा आहे त्याचं गावाला घर आहे सिंधुदुर्गाच्याकडे.
हं.
तर त्याचं मामा जो आहे ना तो थोडासा डोळ्याने अधू आहे आणि वय अप्रॉक्सिमेटली सिक्स्टी सिक्स्टी टूच्या आसपास आहे, त्यामुळे तो थोडासा डिपेंडंट आहे ह्यांच्यावरती.
हं.
तर मग यांनी काय ठरवलं की हे मामाला हे सगळं सांगण्यात काही पॉईंट नाही आहे, कारण का तो अलाउड नाही करणार असं काही कॅम्पिंग करा किंवा गावाला वगैरे. तर ते तिघं जण जेव्हा इथे आले कोकणामध्ये, तर साहिलनी त्यांना मामाशी भेट वगैरे करून दिली आणि सांगितलं एक दोन दिवस फिरायला आलेत वगैरे असं सगळं, आणि एक दोन दिवस आपल्याकडे राहतील आणि निघतील, कॅम्पिंगचं वगैरे काही डिस्क्लोज नाही केलं.
सांगितलं नाही. हं.
आणि त्यांनी गावातलाच त्यांचा एक म्हणजे गावातलाच एक मुलगा आहे राकेश म्हणून, कारण साहिलचं पण गावाला जास्त जाणं व्हायचं नाही, तर त्यांनी ठरवलं की राकेश म्हणून जो गावातला मुलगा आहे ना तो थोडासा असं वेडसरला म्हणता येणार, पण असं गावातलाच असतो, इकडे तिकडे भटकत असतो वगैरे असं, त्याला असं काही काम नाही कोणाकडे, असं कोणी म्हणजे काय सांगितलं माझ्याकडे कामाला ये, ह्याच्याकडे कामाला जातो.
हं. हं.
तर त्यांनी ठरवलं की त्याला हाताशी घेऊया, म्हणजे त्याला गावातले काही स्पॉट वगैरे माहिती असेल कुठे करू शकतो असं त्या हिशोबाने.
हं.
तर साहिलला साहिलनी त्याला हाताशी घेतलं राकेशला आणि सगळ्यांनी ठरवलं की आपण गावामध्ये आज जरा फेरी मारूया, कुठे काही कॅम्पिंग करता येईल वगैरे ठरवूया आणि काहीतरी मस्त नाईट आउटचं प्लॅनिंग करूया आणि छान हे करूया, एन्जॉय करूया.
हं.
तर त्यांनी गावामध्ये त्या दिवशी पूर्ण फेरफटका मारला. तर गावाच्या सीमेच्या बाहेर ना एक नदी आहे आणि त्या नदीमध्ये एक बेट आहे,
हं. हं. ओके.
कांदेवनाचं बेट असतं ना तसं बेट आहे.
हं, हं.
साधारण अर्धा एकरच्या आसपास किंवा तो त्या साधारण त्या स्पेसचा ते बेट आहे आणि थोडं जंगल टाईप झाडं वगैरे तिकडे आहेत आणि बऱ्यापैकी आयसोलेटेड आहे, तिथे कोणी काही येत नाही आणि काही तिथे स्ट्रक्चर काही फाउंडेशन वगैरे काही नाही आहे.
हं.
तर त्यामुळे त्यांनी ठरवलं की त्या बेटावर कॅम्पिंग करणं सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. तिथे कोणी येणार पण नाही डिस्टर्ब करायला, आपला कॅम्पिंग पण होईल, आयसोलेटेड पण जागा आहे आणि मजा येईल.
हं. हं. बरोबर.
फक्त त्यांचं असं होतं की कॅम्पिंग करताना नॉर्मली जे आपण सगळं प्रिपरेशन करतो जिथे ते सगळं करायला करायची जमणार नाही, तर काही गोष्टी आपण इकडनं घेऊन जाऊया, म्हणजे मसाले वगैरे, मॅरिनेशनचं सामान वगैरे आणि इवन राईस वगैरे पण कुक करून घेऊन जाऊया.
हं. हं. हं.
तिथे फक्त चिकन बनवूया, ग्रेव्ही चिकन फक्त बनवूया आणि राईस आणि चिकन असं खाऊया, रात्रभर टाइमपास करूया आणि पहाटे उठून येऊया असं.
हं. हं. हं.
तर त्यांनी राकेशला सांगितलं की आपण तो नदीच्या इकडचं जे बेट आहे ना तो स्पॉट फायनल केला, आपण तिकडे जातोय.
हं.
तर राकेश तर गावातलाच होता, तर राकेश बोलला की तिकडे नको जाऊया आपण, कारण का तिकडे असं म्हणजे गावातले लोक म्हणतात की तिकडे भूत आहे किंवा भूताटकी आहे.
हं. हं. ओके. हं.
आता त्यांना काय वाटलं हा गावातलाच येडा आहे कोणतरी, म्हणजे हा असंच हे बोलत असेल, तर त्यांनी त्या गोष्टी लाईटली घेतल्या.
हं, हं. हं.
तर त्यांनी असं होला हो हा नाही हरकत नाही, भूत आहे, आपण काय त्याला काही डिस्टर्ब नाही करायचं, आपण आपलं कॅम्पिंग करून निघूया.
हं.
पण त्याची यायची तयारी नव्हती राकेशची, पण त्यांनी त्याला फोर्सफुली प्लॅन केलं की नाही तू पण चल, तू पण चल, आम्हाला इथलं काय माहीत नाही, आपण एन्जॉय करूया असं या हिशोबाने.
हं.
तर हे सगळे मामाला सांगून निघाले की आम्ही गावातल्याच एका मित्राकडे रात्री टाइमपासला जातोय, तिकडे जेवणार, तिकडे झोपणार वगैरे आणि सकाळी उठून येतो.
हं. हं.
कारण मामाला सांगितलं असतं त्या बेटावर वगैरे जातो तर त्यांनी पण नाहीच सांगितलं असतं, कारण का ते गावातलं बेट आहे त्या हिशोबाने.
हो.
तर यांनी काय केलं, रात्री साधारण साडेआठ वाजता त्यांनी ते सगळं राईस वगैरे सगळं रेडी करून घेतलं आणि सोबत घेऊन निघाले.
हं.
आणि साडेआठ पावणे नऊला ना म्हणजे गावाच्या त्या त्यांच्या घरापासून एक पंधरा वीस मिनिटं अंतरावरती एक सीमा आहे, गावाची सीमा वेस, आणि त्या वेसीजवळ एक किराणा मालाचं दुकान कसं असतं, छोटीशी टपरी असते ना, तर ती एक टपरी होती आणि त्या टपरीच्या थोडंसं पुढे दोन तीन मिनिटावरती नदी होती आणि त्या नदीच्या पुढे बेट, तर हे दुकान शेवटचं बेसिकली.
हं. हां. हं. हं.
त्यांनी काय केली, त्यांची गाडी जी होती फोर व्हीलर, ती त्या टपरीजवळ आणली आणि त्या टपरीजवळ त्यांनी गाडी पार्क केली. टपरी तो बंद करत होता, नऊ वाजताच्या आसपास टपरी बंद करत, नऊ पण नव्हतेच वाजले, पावणे नऊच वाजलेले, पण तो बंद करत होता.
हं.
आणि त्याचं म्हणणं तो आज लेटच झाला खरा, कारण गावाला काय आठ साडेआठ नंतर कोणी येत नाही शक्यतो, तर तो बंद करत होता.
हं. हं.
त्यांनी काय सांगितलं की तुम्ही दुकानासमोर गाडी लावू नका, कारण का जिकडे तुम्ही गाडी लावली आहे ना तिकडे एक शेंदूर फासलेला असा एक दगड आहे, तो असा गावातला एक जुना आपण म्हणतो ना एखादा देव आहे असं गावातला जो काय असेल ते, तर आम्ही त्याला मानतो, तर तुम्ही तिकडे गाडी लावू नका, तुम्ही दुसरीकडे कुठेतरी लावा हवं तर.
हं. देव. हं.
तर ह्यांना काही दुसरीकडे लावायला जागा नव्हती, कारण का तो बाकीचा सगळा एरिया पूर्ण खडबडीत वगैरे होता. तर यांनी काय केलं, त्या दुकानदाराला सांगितलं की नाही आम्ही थोड्या वेळात निघतोच आहे, आम्ही काय पार्क नाही करणार वगैरे वगैरे असं सांगून वगैरे दुकानदार जायची वाट बघत बसले. तर दुकानदाराला वाटलं की आता ह्यांना सांगितलं ते निघतील.
हं.
तर त्यांनी दुकान बंद केलं आणि त्यांनी परत सांगितलं की इथे गाडी लावू नका, तुम्ही निघा इकडनं, कारण का त्या जागी आम्ही गाडी लावत नाही, काही म्हणजे कुठलंही वाहन पार्क करत नाही, ती जागा राखीव आहे.
हं. बरोबर.
तर ते हो आम्ही काढतो काढतो आम्ही निघतोच दहा मिनिटात असं सांगून ते वेळ मारून दिली. त्यांनी दुकान बंद केलं पावणे नऊ नऊच्या आसपास आणि तो गेला. तर हे जसं हा दुकान बंद करून गेला ना, त्यांनी गाडी तिकडेच पार्क केली आणि गाडीतनं उतरले आणि नदीच्या इकडे गेले, म्हणजे वेस्ट ओलांडून नदीच्या इकडे गेले.
हं. हं.
नदीला साधारण गुडघ्याच्या आसपास पाणी होतं, कारण का पावसाळा वगैरे संपलेला होता, थंडीचा सीझन सुरू झालेला होता, त्यामुळे पाणी जास्त नव्हतं नदीला.
हं.
तर नदी क्रॉस करून ते त्या बेटावर गेले आणि बेटावरती गेल्यावर त्यांना असं एकदम भन्नाट वाटलं की एकदम आयसोलेटेड बेट आहे आणि जसं आपल्याला एक्सपेक्टेड होतं कॅम्पिंगची स्पेस वगैरे.
हं, हं. हं.
आणि अक्षयला पण खूप एक्साइटमेंट आली की यार इतकी वर्ष मी कॅम्पिंग करतो आणि एवढाच भारी स्पॉट मिळाला नव्हता वगैरे.
हं.
तर त्यांनी तो नदीवरती त्या बेटावरती ना एक फेरफटका मारला थोडासा जागी आणि एक जागा फायनलाइज केली की जिकडे आपण करू शकतो.
हं.
तर त्याच्या बाजूला एक झाड होतं असं मोठं, कुठलं होतं माहित नाही, पण एकदम घनदाट झाड होतं.
हं.
त्या झाडाच्या खालीच एक अशी थोडी स्पेस होती जिकडे प्लेन जागा होती, तिकडे टेंट वगैरे बांधूया आणि सगळं करूया.
हं.
टेंट वगैरे सगळं त्यांनी रेडी केला, सगळं सामान वगैरे लाईनअप करून ठेवलं आणि बोलले की दगडं आणूया, चूल बनवूया, म्हणजे एका साईडला चिकन बनेल, राईस आपण आणलेला आहे.
हं. हं.
तर त्यांनी चूल वगैरे सगळी मांडली, लाकडाचे सगळं ते हे रेडी केलं वगैरे, आणि सोबत त्यांनी केरोसिन आणलेलं होतं, कारण का कधी कधी थंडीमध्ये लाकडं पेट घेत नाहीत म्हणून केरोसिन आणलेलं होतं.
हं.
तर पहिले त्यांनी कागद बिगद बोळा लावून त्यांनी लाकडं पेटवायचा प्रयत्न केला, बराच वेळ होतोय काय लाकडं पेटच घेत नाहीयेत, म्हणून त्यांनी मग केरोसिन ट्राय केलं.
हं.
आता केरोसिन टाकल्यावर कुठलीही जागा असेल नाईन्टी नाईन्टी पर्सेंट ते केरोसिननी ते पेटतच, काही असेल म्हणजे अगदी दगडावर जरी केरोसिन टाकलं तरी दगडाला पेट लागतो थोड्या वेळासाठी.
पेट घेतात. हो. हो.
तर केरोसिन टाकून सुद्धा ती लाकडं पेटत नाही होत, पेटत नव्हती.
ओके.
ती लाकडं त्यांनी तिकडचीच गोळा केलेली होती झाडाची पडलेली, पण केरोसिन टाकून सुद्धा ती लाकडं पेट घेत नव्हती. जवळजवळ दोन काडेपेट्या त्यांनी वाया घालवल्या, प्रत्येक प्रयत्न करून बघितला पण पेटच घेत नव्हता.
हं. हं.
शेवटी ते वैतागले, ते बोलले यार थोड्या वेळाने ट्राय करूया, हे होतच नाहीये, दुसरी लाकडं ट्राय करून बघूया, दुसरी आणून बघूया.
हं.
तर साहिल काय बोलला, एक काम करूया, हे होईपर्यंत आपण ॲटलिस्ट जे चिकन आणलंय ते सगळं धुवून घेऊया खाली नदीवरती, म्हणजे ॲटलिस्ट एका साईडला मॅरिनेशन करायला घेऊया.
हं. हं.
तर खाली नदीच्या इकडे गेले सगळेजण आणि ते चिकन वगैरे आणलेलं, अर्धा एक किलो जे काय दीड किलो दोन किलो होतं ते, आणि ते धुवायला घेतलं. धुवायला घेत होते ना तेव्हा त्यांना ना असं बॅकग्राऊंडला आवाज आला, असा शेकोटी पेटल्याचा, चटपट चटपट असा आवाज आला.
हं.
आणि बघतो तो मागे ना शेकोटी पेटलेली होती, म्हणजे जी लाकडं त्यांनी रचलेली ना त्याला पेट घेतलेला होता.
ओके. हं, हं.
तर यांना थोडंसं वियर्ड वाटलं की अरे हे कसं काय पेटलं, म्हणजे इतका वेळ आपण प्रयत्न करत होतो पेटत नव्हतं, अचानक कसं काय पेटलं.
हं.
तर त्यांनी ती गोष्ट इग्नोर केली, पण त्यांना हे नाही कळलं की आपण ट्राय केलेला तेव्हा एकदा पण पेटलं नव्हता, म्हणजे निखारा पण तयार व्हायचा संबंध नव्हता खरा.
हं, हं.
पण निखारा पण तयार नव्हता, त्यांनी कशी काय पेट घेतली हे त्यांना नाही कळलं तेव्हा.
हं. हं. हं.
त्यांनी फ्लो फ्लो मध्ये ती गोष्ट इग्नोर करून टाकली.
हं.
ते आले, चिकन वगैरे धुवून वगैरे, मग चिकन मॅरिनेट वगैरे केलं, चूल वगैरे पेटवली आणि सगळं ते मसाले वगैरे सगळं लावून त्यांनी त्या टोपावरती चिकन वगैरे सगळं रेडी करायला ठेवलं आणि राईस वगैरे सगळं आणून ठेवलेला होता. तर चिकन रेडी होतं तोपर्यंत ते असे बसलेले होते, शेकोटी पण पेटलेली होती, थोडी थंडी पण होती, गप्पा मारत बसलेले. ह्या स्पॉटला एक एकदम वियर्ड गोष्ट घडली. त्या त्यांच्या त्या स्पॉटपासनं साधारण एक वीस पंचवीस फूट अंतरावरती ना एक बाई या साईडनी ह्या टोकावरनं त्या टोकावर चालत गेली.
ओके.
एकदम हळूहळू चालत गेली, खाली वाकून खाली मान घालून, इकडनं अशी क्रॉस होते हा, एकदम सायलेंटली स्लोली चालली आहे.
हं.
आणि हे एकदम शॉक झाले, कारण का जवळजवळ अकरा वाजायला आलेले, साडे दहा अकरा वाजायला आलेले आणि अचानक होई कोण बाई आली, त्यांना एकदम असं वियर्ड वाटलं.
हं, हं. हं.
तर त्यांनी ते बेट एकदम निर्जन आहे, म्हणजे तिकडे येऊ शकतात कोणी असं नाहीये, पण अशी काही वेळ नाही यायची, त्यामुळे त्यांना थोडं वियर्ड वाटलं.
आणि ते बेट पूर्णपणे निर्जन होतं. हं. हं, हं.
तर त्यांनी त्या मॅडमला हाक मारली, म्हणजे ओ बाई तुम्ही इथे काय करता, कोण आहात वगैरे असं.
हं.
तर तिने काही उत्तर दिलं नाही, काही नाही काही नाही. ती इकडनं अशी आली आणि इकडनं अशी पास झाली.
हं.
हे शेकोटी करून बसले तिकडे आणि त्यांच्या मागणं अशी इकडनं गेली आणि तिकडे पास झाली.
हं. हं.
यांनी हाका वगैरे वगैरे मारल्या, पण तिने काही उत्तर दिलं नाही, ती खाली मान करून अशीच्या अशी क्रॉस गेली.
हं.
तर ह्यांना एकदम हे वाटलं, अरे हे कोण असेल काय.
हं.
तर त्यांनी राकेशला विचारलं, तो गावातला होता तो. तर तो बोलला मला पण नाही माहिती, कारण मी पण पहिल्यांदा बघतोय अशी बाई, तो मी तो गावातलाच आहे पण मला पण माहित नाही कोण आहे वगैरे.
हं.
तर त्यांना असं वाटलं की गावातली कोणतरी असेल, काहीतरी तिचं रिझन असेल, काहीतरी घ्यायला, काही वेचायला वगैरे, किंवा असं गावातले लोक येतात काहीतरी लाकूड बिकूड घ्यायला किंवा काय, तर आली असेल.
हं. हं, हं.
त्यामुळे त्यांनी त्या गोष्टीला जास्त महत्व नाही दिलं, कारण तिने काही उपद्रव केला नाही, काही नाही काही नाही, फक्त एका डोकावर आली दुसऱ्या डोकावर क्रॉस झाली.
हं.
तर त्यांनी ते सगळं विषय त्यांनी तो सोडून दिला. त्यांच्या परत गप्पा सुरू झाल्या. थोड्या वेळाने एक अर्धा पाऊण तासांनी वगैरे चेक केलं तर चिकन बऱ्यापैकी शिजलेलं होतं. त्यांनी ते सगळं ग्रेव्ही वगैरे काढली, सगळं ते रेडी वगैरे केलं, फोडणी बिडणी सगळा तो प्रकार झाला. आणि ते चौघा जणांनी बसून राईस वगैरे ते सगळं प्लेट वगैरे वाढून घेतलं, चिकन वगैरे ग्रेव्ही वाढून घेतलं आणि खायला सुरुवात केली.
हं.
एक पाच दहा मिनिटं झाली, बऱ्यापैकी खाणं चालू आहे ना. तर जो साहिल हे आहे, अक्षय आहे, जो कॅम्पिंगला मेन आलेला ना, त्याच्या ताटलीमध्ये ना वरनं एक पैंजण पडलं.
हं. <chuckles> ओके.
तर साहजिकच आहे, आपण पैंजण कसं काय आलं म्हणून वरती बघितलं तर वरती त्या झाडावरती तीच बाई वरती बसलेली होती पाय हलवत.
हां. हां. बापरे!
आणि ती घटना बघून ते सगळ्यांनी एकत्र बघितलं, कारण का ते समोरच पडलं ना ताटामध्ये.
हां, हां. हां.
सगळ्यांनी वरती बघितलं, सगळ्यांची एवढी फाटली, ताट वगैरे सगळं तिथल्या तिथे ते कॅम्पिंगचं सामान टाकून जे पळाले तिकडनं धावत धावत, कारण बॅक ऑफ the mind माहिती होतं की इथे भूताटकी आहे असं म्हणतात, आणि ही घटना घडली तर ही खूपच वियर्ड होती.
हां. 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 हं.
त्यांनी मागचा पुढचा काय विचार नाही केला, तिकडनं धावत सुटले ते, नदी वगैरे क्रॉस करून गाडीच्या इथे आले.
हं.
तर ती जी फोर व्हीलर त्यांची लावलेली होती ना, ती पूर्णच्या पूर्ण फोर व्हीलर अशी पडली जागच्या जागी.
आडवी झालेली होती.
म्हणजे असं नाही की कुठे लांब गेली वगैरे काय, जागच्या जागी फक्त आडवी पडली.
ओके. हां.
त्याला काही रिझन नाही खरं, म्हणजे असं फोर व्हीलर पडवायला पडायला काही रिझन नव्हतं.
हं. हं.
आता त्यांना कळलं की फोर व्हीलर उचलू पण शकत नाही आपण, कारण का आता तेवढे वेळ पण नाहीये.
हां.
ती फोर व्हीलर पण तशीच सोडली त्यांनी.
हं.
ते धावत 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 मेन गावाच्या चौकापर्यंत आले, जिकडनं गावाचा चौक चालू होतो आणि रस्ते आहेत तिथे.
हं. हं, हं.
त्या चौकाच्या मध्ये जो आपण म्हणतो पार असतो, झाडाचा पार, त्या पारावरती राकेश बसलेला होता विडी फुकत.
हं.
तर यांनी राकेशला म्हटलं, अरे तू इथे आपण पळतो, तू आमच्या आधी कसं कसा काय आलास, इथे विडी फुकत बसलाय.
हां.
तो म्हणतो मी आलो कुठे तुमच्यासोबत, तुम्ही त्या बेटावर जाणार होतात, मला माहिती नाही भूताटकी म्हणतात गावातली लोक, म्हणून मी आलोच नाही तुमच्यासोबत, तुम्हाला पण बोललेलं जाऊ नका, तुम्ही कशाला गेलात.
हां.
तो म्हणतो अरे तू काय मूर्ख बोलतो, तू आमच्यासोबतच होतास तिथे.
हां.
तो म्हणतो नाही, मी कधीपासून इथेच आहे.
हां.
आणि ह्यांनी मागे येऊन बघितलं तर खरंच तेवढीच जण होते ते, त्यांच्यासोबत राकेश नव्हताच.
हां. हां.
आणि राकेशला पण सांगितलं अरे तू होता आमच्यासोबत, खोटं बोलतो तू आमच्याशी वगैरे.
हां.
तो म्हणतो अरे मी आलोच नाही तुमच्यासोबत.
हं.
ते सगळेजण आणि तो राकेश सगळेजण रात्री म्हणजे अडीच वगैरे वाजले, अप्रॉक्सिमेट अडीच पावणे तीन वाजलेले, घरी गेले.
हं, हं.
मामाला उठवलं, सगळा किस्सा सांगितला. मामाने यांची पूर्ण काढली, कारण का माहिती होतं की त्या गोष्टी करायच्या नाहीयेत आणि हे सगळं आहे ते, आणि त्याचे काय कॉन्सिक्वेन्सेस झाले असते, काय होऊ शकले असते, ते सगळं सांगितलं.
हं. हां. हं. हं.
त्याचा त्यांनी इतका धसका घेतला त्या प्रकरणाचा की त्या पॉइंट नंतर त्यांनी हे ट्रेकिंग किंवा कॅम्पिंग करणं अशा पद्धतीने, कारण नॉर्मली तो सोलो कॅम्पिंगला वगैरे जायचा, तर तो प्रकार त्यांनी तेव्हापासून बंद केला.
हं. हां. बरोबर. हां.
त्यांनी लाईनच पूर्ण बंद करून टाकली. तो मी गेली दहा वर्ष झाली आता हे कॅम्पिंग वगैरे प्रकार करणं बंद करून टाकले, कारण का तो अनुभव जो आलेला ना अजून डोक्यामध्ये ताजा आहे.
हां. करतच नाही. हां.
So that was my last experience, आणि त्याच्यानंतर मी कॅम्पिंग पूर्णपणे बंद करून टाकलं.
खतरनाक.
लकीली त्यांच्यासोबत काही झालं नाही असं वियर्ड, पण काही होऊ शकलं असतं.
हां. अर्थात म्हणजे जेवताना असा समोर तू बघ वरती एखादी बाई बसलेली दिसली तर कोण
सिरियसली एकदम एकदमच म्हणजे ते शॉकिंग होतं की त्याच्यावरती काय रिॲक्ट करणार.
बरोबर.
त्यामुळे त्यांनी तो विषय तिथेच सोडला आणि पळून निघाले.
सोडून टाकला.
म्हणजे ते लकीली त्यांच्यातल्या कोणाला काही झालं नाही, कारण का बऱ्याच वेळा असं होतं की एखादी गोष्ट आपल्यासोबत घरापर्यंत येते किंवा एखाद्याला झपाटते.
झाला नाही. हां.
लकीली ते तिथपर्यंत काही झालं नाही म्हणून ते वाचले, अदरवाईज काही होऊ शकलं असतं.
हां. आणि तो गाडीचा इम्पॅक्ट तो ते पाषाण तिथे होतं. त्या पाषाणामुळे
हा मे बी म्हणजे त्याला आम्ही विचारलं की थोडं खोदून की ह्या काय वगैरे विषय वगैरे आहेत ते, तर तो बोलला की मी पण त्यांना नंतर विचारलं, म्हणजे मी तर पुढचे सहा महिने तर हा विषयच टाळला, पण नंतर जेव्हा नंतर विषय जेव्हा डिस्कस झाला तेव्हा विचारलं की काय आहे कसं आहे ते, तर त्यांचं असं म्हणणं होतं की ती जी जागा आहे ना ती गावातला एक राखणदार किंवा ती एक गावातली एक जी देवता असते तिची असते, ती पूजून ठेवलेली असते आणि तिकडे अशा गोष्टी करू नये याचा एक नियम असतो.
हं. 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 हं.
तर पहिली पहिलीच वेळ आहे म्हणून त्यांनी तुम्हाला जास्त काही हे न करता फक्त तुम्हाला एक त्यांनी झलक दाखवली की काय होऊ शकतं.
हं. बरोबर.
आणि असे अनेक किस्से कोकणात ह्याच्या आधी पण घडलेले आहेत वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, की राखणदाराची रस्ता असते, वाट असते किंवा अशा काही गोष्टी असतात, तिकडे काही गोष्टी केल्या तर पहिल्यांदा थोडीसं एक चुणूक दाखवत होतो, नंतर मग व- वरच्या लेवलला जातं.
हं. हो. हो.
त्यामुळे त्यांनी गाडीचा तो प्रकार करून दाखवला, त्याच्यावर त्यांना अंदाज आला काय तो.
हां.
आणि ज्या बेटावरती गेलेले, ज्या बेटाबद्दल लोक गावातली म्हणतात की ते थोडंसं आयसोलेटेड आहे, तिकडे कोणी जात नाही, भुताटकी आहे वगैरे वगैरे, तो पण अनुभव घेऊन झाला.
हम्म. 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 हम्म.
फक्त लकीली की त्यांच्यासोबत ते खूप एक्स्ट्रीम लेवलला नाही गेलं, तिथे ते वाचलं, तेवढंच फक्त भाग्य.
हम्म. हो, कारण आम्ही आता जे आंजरलेला गेलो होतो ना, तर तुला आठवत असेल आंजरलेला आपण जे गेलो होतो तिथे ते त्यांचं ते पाषाण होतं ना एक, त्यांनी तिथे सांगितलं होतं तिथे गाडी पार्क करू नका. तर तिथे आम्ही ह्यांनी आधी बघितलं होतं, मी नंतर जाऊन बघितलं, तिथे ते छोटीशी जागा केली होती, ते एक छोटं पाषाण होतं, क्लिअरली सांगितलं होतं तिथे गाडी नका लावू, आमचा राखणदार आहे तो असं.
हम्म. हा. हम्म. बरोबर आहे.
सो गोष्टी आहेत कोकणात.
गोष्टी आहेत त्या. आणि अ, सांगणं हेच या सगळ्या गोष्टीचं तात्पर्य की ह्या गोष्टी ज्या कोकणातल्या आहेत त्यांचा रिस्पेक्ट आपण केला पाहिजे, कारण ते त्यांचे श्रद्धास्थान आहे.
हो, खरंय. हम्म.
आणि आत्ता आपण जे काही मूवी आलेत कांतारासारखे वगैरे, त्याच्यातनं ते अधोरेखित केलेलं आहे दशावतार सारख्या मूवीमधनं, की त्या गोष्टी आहेत, त्या घडतात, त्या इनविजिबल असतात, पण ते वेळच्या वेळी ते त्यांचं त्यांचं जे काही दर्शन आहे किंवा त्यांचं चुणूक आहे ते दाखवतात.
हो. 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 हम्म. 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 खरंय.
त्यामुळे प्रत्येकाने ह्या गोष्टींचा रिस्पेक्ट केला पाहिजे आणि त्या त्या गोष्टींना श्रद्धास्थानाचं महत्त्व दिलं पाहिजे.
हम्म. जरूर. Thank you so much Chinmay, thank you so much.
Thank you so much.
तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, आपल्याकडे दर शनिवारी रात्री अकरा वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या खऱ्याखुऱ्या भूतांच्या घटना ते स्वतः सांगतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर भेटूया येत्या शनिवारी रात्री अकरा वाजता फक्त Kaajwaa यूट्यूब चॅनलवर. आणि असेच अंगावर शहारे आणणारे अनुभव ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. धन्यवाद.